अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरासह तालुक्यात थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सदर जयंतीनिमित्ताने शहरातील बस स्थानक परिसर, main road, Indira shopping centre, झोपडी कॅन्टीन, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ तसेच शहरात व तालुक्यात ठिकठिकाणी नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे. अभिवादन प्रसंगी शिवसैनिक, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, महाविकास आघाडी, महायुतीतील विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोपरगाव ठाकरे शिवसेनेच्या वतीने लायन्स मुकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले आहे.
हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंना वंदन करून या ठिकाणी खरं पाहिलं तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये या ठिकाणी एक मोठ्या श्रद्धेने हिंदू समाज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांना वंदन करण्यासाठी येत आहेत. एक आपण पाहिलंय की ज्या पद्धतीने की कशा पद्धतीने हिंदूंच्या संदर्भामध्ये जी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी हिंदूंच्या बद्दल जी आस्था व्यक्त केली, ही आस्था व्यक्त करत असताना की ज्या शब्दांचे बाण त्यांनी फेकले, बऱ्याच वेळेस लोकांना वाटायचं की त्यांनी माघार घेतली पाहिजे, पण आयुष्यामध्ये कधीच त्यांनी जे काही शब्द बोलले, प्रयोग केले, त्यांनी माघार घेतले नाही किंवा माफीसुद्धा मागितली नाही. एक कडवा हिंदुत्ववाद, पण हिंदुत्ववादामध्ये कधी जातीयवाद कधी त्यांनी त्या ठिकाणी ठेवला नाही. ही त्यांची त्या ठिकाणी खासियत होती. आणि म्हणून आज आपण पाहतोय ज्यावेळेस जे जे प्रश्न उपस्थित झाले असतील त्याची जबाबदारी स्वीकारण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. म्हणून आज आपण पाहतोय की संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये कडवे हिंदू आज आपल्याला जे आज उदयास आलेले पाहायला मिळतात ते आज ते आपल्याला पाहायला मिळतं. पण त्यासाठी आज त्यांना वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांना सुद्धा आपण नतमस्तक त्या ठिकाणी सगळे झालेलो आहोत. खरं पाहिलं तर आज ही दोन्ही मंडळी एक जागतिक लेवलची त्या ठिकाणी मंडळी या ठिकाणी आहे आणि यांचा प्रत्येक गावामध्ये हा उत्सव साजरा त्या ठिकाणी होतोय, वंदन त्या ठिकाणी करायला आपण येतोय. मला वाटतं की त्यांचा जो संदेश आहे की जातीयतेचं समूळ नष्ट करणं हा त्यांचा खरा मूळ उद्देश होता. जसं आपण म्हणतो की आपल्याकडं नाथपंथी होता, त्याचबरोबर आपल्याकडं जे आपण पाहिलं की आपले नाथपंथीयांनी ज्या पद्धतीने की कोणत्याच जाती धर्माला थारा दिला नाही, किंवा आपण जसं पंढरपूरला जातो तर त्या ठिकाणी सर्व धर्मातील लोक त्या ठिकाणी येतात आणि एकमेकाच्या पाया पडतात. कोण कोणत्या जातीचा उच्च आहे का नीच आहे कधी त्या ठिकाणी मानलं जात नाही. तशाच पद्धतीची भावना मान्य हिंदू विरोधी सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी निर्माण केली की कोण कोणत्या जातीचा आहे त्याच्यापेक्षा त्याचं कर्तृत्व काय त्याला त्या ठिकाणी मान देण्याचं काम केलं. आणि म्हणून ह्या अशा हिंदू हृदय सम्राटाला नतमस्तक होऊन माझ्या शब्दांना मी विराम देतो.
आज आमचे दैवत हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. तसेच थोर स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांची पण जयंती आहे. तसेच आपल्या सगळ्यांचं दैवत प्रभू श्रीरामचंद्राचं अयोध्येतली मंदिराला एक वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल सर्व नागरिकांना शिवसेनेतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांनी साहेबांच्या आदेशाप्रमाणे चालणं अत्यंत गरजेचं आहे. जसं आता ह्या इलेक्शनला नारा होता, एक आहे तो सेफ आहे, तर ते अतिशय सत्य आहे. आता आपण त्याची प्रचिती घेतलेली आहे. त्याच्यामुळे साहेबांचे विचार आपण जर विसरलो नाही तर आपल्याला इथून पुढं कोणत्याच गोष्टीची कमतरता पडणार नाही. या निमित्ताने एवढंच सांगतो आणि पुन्हा एकदा साहेबांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस या दोन्ही थोर पुरुषांचे आज जयंती आहे. जयंतीनिमित्त आज कोपरगाव शहरामध्ये शिवसैनिकांनी मोठ्या उत्साहात दोन्ही महामानवांचे जयंती उत्साहात साजरी केली. आज या जयंतीनिमित्त कोपरगाव शहर शिवसेना युवा सेनेच्या वतीने मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. तसंच राम मंदिर आज एक वर्ष त्यांना पूर्ण झालं स्थापनेला, त्यामुळं त्याबद्दल सर्व राम भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती आणि आमच्या लाखो शिवसैनिकांचं हृदयस्थान वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे जाज्वल देशभक्तीचं एक प्रतीक मानलं गेलेलं नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज जयंती आहे. आज या दोन्ही महाविभूतींना मी कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीनं आणि कोपरगाव शहर तसेच तालुक्यातील सर्व जनतेच्या वतीनं त्यांना अभिवादन करतो. खरोखर या दोन्ही देशभक्तांची जितके दिवस आपण आठवण काढतोय तेव्हा तोपर्यंत त्यांचं तेज उजळतच जातंय.
बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व जे शिकवलं ते शिकवलं याचा अर्थ असा की देशावर प्रेम करणारा प्रत्येक नागरिक हा हिंदुत्ववादी आहे आणि तो हिंदुस्थानी आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही जाती धर्माला थारा नाही. आताच आता आदरणीय बिपिनदादा असतील किंवा राजाभाऊंनी सांगितलं की नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलं की तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा. त्याचप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंची सुद्धा एक वचनस्फूर्ती होती की देशावर प्रत्येक नागरिकांनी प्रेम करावं, त्याच्यावर हक्क दाखवावा. त्याच्यासाठी आपण सर्वजण आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील आणि नेताजी सुभाषचंद्र बोस असतील यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण सर्व जनतेने देशासाठी सदैव एकजूट राहावं, हीच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली राहील. मी पुन्हा एकदा या दोन्ही महाविभूतींना खूप खूप अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
जानेवारी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे ज्यांनी आमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं सर्वस्व काही अर्पण केलं असे सुभाषचंद्र बोस या दोन्ही मानवांच्या जयंतीनिमित्त आज कोपरगाव शहरामध्ये युवा सेना, शहर युवा सेना, ग्रामीण शिवसेना आणि शिवसेनेच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. आजच्या थोर नेत्यांच्या की ज्यांच्या विचारावर अख्खा महाराष्ट्र, अख्खा देश अगदी हादरून जात होता, की ज्यांच्या विचारामुळे आज शिवसेनेला एक चांगले दिवस आलेले आहेत आणि जे निष्ठावंत आहेत ते आजही बाळासाहेबांच्या विचारांबरोबर आहेत. आणि अशा महामानवाला, अशा नेत्याला आम्ही अभिवादन करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.